न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
मौजे कोलटेक, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक या गावातील गट क्रमांक 1 मधील गावठाण जमिनीवरील अनधिकृत बांधकामाविरोधात कारवाई होऊन न्याय मिळवण्यासाठी बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलं आहे. मधुकर खांगळ आणि त्यांची 3 मुले, राहणार कोलटेक, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक यांनी मौजे कोलटेक गावातील गट क्रमांक 1 मधील गावठाण जमिनीवर अनधिकृत 2500 स्क्वेअर फूट RCC 3 मजली पक्के बांधकाम केलेले आहे. तसेच बांधकामाशेजारी 2500 स्क्वेअर फूट पत्र्याचे शेड बांधले आहे. ग्रुप ग्रामपंचायत दिनांक 19/3/2025 पाटे आणि कोलटेक कार्यालयास दिनांक 30 जून 2025, 1 ऑगस्ट 2025, 15 ऑगस्ट 2025, 17 ऑक्टोबर 2025 आणि दिनांक 21 नोव्हेंबर 2025 या तारखांना अर्ज देऊनही अनधिकृत बांधकामावर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. नंतर ग्रामपंचायतीने बांधकाम थांबविण्याची नोटीस दिली, परंतु त्यानंतरही सदर अनधिकृत बांधकाम सुरूच आहे. गट विकास अधिकारी पंचायत समिती चांदवड यांना दिनांक 21 जुलै 2025, 7 ऑगस्ट 2025, 13 ऑगस्ट 2025, दिनांक 21 सप्टेंबर 2025, 24 नोव्हेंबर 2025, 1 डिसेंबर 2025 या तारखांना अर्ज दिलेले आहेत. तसेच तहसीलदार, जिल्हा परिषद कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, मुख्यमंत्री सचिवालय यांना वारंवार पत्रव्यवहार आणि अर्ज करूनही कारवाई झालेली नाही. जिल्हा परिषद कार्यकारी अधिकारी यांनी दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी सदर अनधिकृत बांधकाम गट नंबर 1 ची अतितातडीने मोजणी 10 दिवसात करून अनधिकृत बांधकाम आढळल्यास काढून टाकण्याचे आदेश दिले. मात्र ग्रुप ग्रामपंचायत पाटे आणि कोलटेक यांनी 2 महिने उलटूनही भूमी अभिलेख कार्यालयात सदर अनधिकृत बांधकाम केलेल्या जागेच्या मोजणीसाठीचा अर्ज दिला नाही आणि कोणतीही कारवाई केली नाही. सदर बांधकामावर कारवाई करून ते पाडण्यात यावे आणि संबंधितांवर कायदेशीर कारवाई व्हावी आणि न्याय मिळावा या मागणीसाठी उपोषणकर्ते उत्तम खांगाळ यांनी दिनांक 10 डिसेंबर पासून विभागीय आयुक्त नाशिक यांना निवेदन देऊन त्यांच्या कार्यालयासमोर उपोषणास सुरुवात केली आहे.
तुमचं नाव?
उत्तम दामोदर खांगळ, राहणार कोलटेक, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. आज रोजी कोलटेक येथील गावठाण गामधील अधिकृत बांधकाम चालू आहे. तरी शासनाला वारंवार मी पत्रव्यवहार करूनही कुठलीही मला न्याय ना मिळाला नाही. आणि मी गट विकास अधिकारी साबळे साहेब यांनाही पण पत्रे दिले आहे आणि CO साहेबांनाही पत्रे दिले आहे, ग्रामपंचायतीला पण पत्र दिले आहे, तरी मला न्याय मिळाला नाही. मला न्याय मिळाला पाहिजे. आणि या अधिकृत बांधकाम बांधण्यासाठी कोणी परवानगी दिली ही चौकशी करण्यात आली पाहिजे. आणि या ग्रामपंचायत गायरांमधील गावठाणमधील ही इमारत कशी काय बांधली हिची पण चौकशी करण्यात यावी आणि 3 नोटिसा देऊनही बांधकाम थांबले नाही याची पण चौकशी करण्यात यायला पाहिजे. आणि या व्यक्तीला घर बांधण्यासाठी एवढा मोठा अट्टहास कसा काय, याला 3 नोटिसा देऊनही बांधकाम चालू आहे, याची चौकशी करण्यात यावी. मधुकर परबत खांगळे यांचे घर चालू आहे, RCC बांधकाम, आणि त्या घराला खेटून पत्र्याचे शेड 50 बाय 50 हे पण पहिले बांधले गेले आहे, तरी शासन याची कुठलीही दखल घेत नाही. मोजणीसाठी सीओ साहेबांनी 8 दिवसाची मोजण टाकण्यासाठी आदेश दिला आहे, तरी पण कुठली प्रोसिजर झाली नाही. आज 2 महिने होऊन गेले त्या गोष्टीला, तरी पण याला असा ते झाला नाही, प्रतिसाद मिळाला नाही मला अजून.
न्यूज सुपर वनसाठी रोहित भालेराव, नाशिक.